दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड रमाईनगर येथील 15 वर्षापूर्वी ग्रामपंचायतीच्या काळात ग्रामपंचायतीने बांधलेले शौचालय अतिशय निकृष्ट दर्जाचे असून सध्या परिस्थितीत नगर परिषद असताना त्या शौचालयाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. दररोज साफसफाई कर्मचारी येत नसल्याने तेथे घाणीचे साम्राज्य पसरले असून दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. सर्वत्र दुर्गंधी पसरत असून शौचालयाजवळ डुकरांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. शौचालयाची टँक भरून गेल्याने मोठ्या प्रमाणात दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत. मोठ्या प्रमाणात महिला तसेच सर्व नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत असल्याने अजूनही चांदवड नगर परिषद याची दखल घेत नसल्याने नवीन सीओ मुख्याधिकारी रमाकांत डाके यांच्या कामगिरीवर नागरिक प्रश्न निर्माण करतायत.
सौ माया निर्भवनी बोलते रमाईनगरमधून.
बोला ना, बोला ना. काय समस्या आहे तुमच्या?
इथं लेडीज अँड जेंट्स सार्वजनिक शौचालय आहे.
हां, हां.
ते शौचालय गेल्या 4-5 वर्षापासून खूप घाण आहे.
हां, हां.
वेळोवेळी साफसफाई होत नाही.
बरं.
अतिशय दुर्गंधी आहे. तिथले चेंबर तिथे ते लोक सांगतात ज्यांच्या मालकी हक्काची जागा आहे त्यांनी ते चेंबर बंद केलेले आणि तरी सुद्धा नागरिक येऊन त्या शौचालयाचा उपभोग घेत आहे.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळं सगळी काही घाण आहे ना मॅडम, रस्त्याने असा ओव्हरलोड चालू आहे, ते पाईप पण फुटलेले, त्याच्यामुळं तेथील सगळी घाण तिथं माशा बसतात, आमच्या लेकरांच्या जेवणाच्या ताटावर येऊन बसतात.
हां. अच्छा. हं. अच्छा.
इथं आम्हाला रस्त्यावर सुद्धा उभं राहणं मुश्किल झालंय.
अच्छा, अच्छा.
आम्ही वेळोवेळी मागणी केली ते शौचालय हटवण्याची.
हं, हं.
आताची आमची मागणी अशी का ते शौचालय तुम्हाला नाही हटवता आलं काय कारणास्तव तर तुम्ही ते बंद तरी करा.
हं. अच्छा.
असा वेळोवेळी आक्रोश देऊनही ते लोक आमच्याकडे दुर्लक्ष करतात मॅडम.
बरं, म्हणजे तुम्ही वेळोवेळी निवेदन देखील दिलं होतं का त्यांना?
दिलेलं आहे, तोंडी सांगितलेलं आहे आणि पुढारी ते लोकांना पण सांगितलेलं आहे.
अच्छा.
आमच्या जर अशा अवस्था असेल आणि आमच्या जर अशा समस्या मिटत नसतील, ते पुढारी लोक फक्त मतं घ्यायला आमच्या दाराशी येतात, आमच्या समस्याशी काही घेणं देणं नाहीये. तर कृपा करून विनंती आहे मॅडम, माझी एवढी बातमी तुम्ही पहिली लावा आणि आहे ना इथं लवकरात लवकर जर तुम्ही मीडियाच्या माध्यमातून उठाव घेतला तर हे किमान हटवण्यात येईल किंवा बंद करण्यात येईल, जेणेकरून आमच्या लहान मुलांच्या वयोवृद्ध माणसांच्या जीवितास धोका राहणार नाही. नाही तर आमच्या गल्लीतून आठवड्यातून एक माणूस जाईल, त्याचा अंत्यविधी होईल, त्याला जबाबदार कोण आता?
हो. बरोबर.
तेवढं प्लीज मॅडम.
हो, तुम्ही निवेदन कोणाला दिलं होतं मॅडम?
निवेदन याच्या मागे दिलं होतं, शिवांना दिलं होतं, परत त्यांचे असिस्टंट आहे कोण त्यांना, इथं राहतात ते काय जे नगर परिषदेतून वार्डातून निवडून आलेले त्यांना दिलं होतं. भरपूर लोकांना सांगून झालं. काय करता, काही सफाई कामगार येता मॅडम, मी फोटो पाठवते, इथं बादल्या ठेवता आणि त्यांच्या त्यांच्या जे काही व्यसनामुळे ते करण्यासाठी जातात निघून. साफसफाई काय होत नाही, काय नाही. साहेब लोक यायचे राहिले तेवढ्या पुरतं येता, दाखवता का आम्ही स्वच्छता किती अभियान राबवतो आणि कुठंच काही नाहीये. लोक सफाई करायला आले का बादल्या घाणीच्या वस्तू ठेवता आणि दारव्हा प्यायला निघून जाता मॅडम.
बघा प्रतिनिधी दादा, हे नगर परिषदचं काम, हे बघा, हे सांडपाणी, हे सगळं घाणीचं साम्राज्य. येथे माणसं येऊन संडास शौचालयात बसताय, सगळे चेंबर बंद झालेले आहेत, इव्हन बंद केलेले आहेत. आणि हे सगळे घाण असताना इथं पोरं, छोटे छोटे मुलं, वयोवृद्ध माणसं वावरतात आणि मुलं आमचे दरवाजा उघडे राहिल्यावर जेवण करीत बसलेले असताना येथील घाणीच्या सगळ्या माश्या त्या जेवणावर जाऊन बसतात. सांगा आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं इथं? हे जर कधी बंद झालं नाही तर काहीतरी असं उग्र असं आंदोलन छेडण्यात येईल, कारण आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि हे त्वरित थांबलं पाहिजे, अशी आमची सर्वांची विनंती, अजून विनंती आहे. याच्या पुढे आंदोलन अतिशय तीव्र छेडण्यात येईल, याची नगर परिषदनी आणि इतर मालकी हक्क दाखवणाऱ्या लोकांनी नोंद घ्यावी.
नगर परिषदेचे शिव काळजी घेतात का तुमची हे संडास झाल्यावर?
नगर परिषदला शिवसाहेबांना अनेक वेळा सांगितलं, तेथील कर्मचारी लोकांना सुद्धा सांगितलं आणि या पुढारी नेतेगिरी करताना हे लोक कोट सूट घालून यांना सुद्धा सांगितलं, दादा कोणी काही येत नाही, कोणी येत नाही, आमची समस्या कोणी सोडवत नाही. आता याच्या पुढे काय करायचं ते मीडियाने करावा, अशी आम्हाला मीडियाला आनंद दादाला विनंती आहे.
तिडून तिडून लोक कपडा लावून जात्या. आम्हाला इथं राहणं सुद्धा मुश्किल आहे. इथल्या माश्या जेवणावर येऊन बसत्या. माझी मुलं आजारी आहे, कुठून आणायचे पैसे? पाहुणे पण थांबती नाही, लगेच निघून जाते. आमच्याकडे एक मिनिट सुद्धा थांबती नाही. पाहुणे आम्ही लग्न कुठं करायचे? हा, पाहुणे एक मिनिट थांबती नाही, लगेच निघून जात्या. सीओ साहेबाला एक दिवस आले होते, बोललं तर त्या सीओ साहेबांनी आमच्याकडे पाहिलं सुद्धा नाही.
लगेच निघून जाते. आम्ही काय, आमचा काय गुन्हा आहे हा? आम्ही काय गुन्हा करेल? आम्ही एवढी दुर्गंधी सहन करायची?
हे शौचालय बंद करण्यात यावे. तुम्ही हटवायचा प्रश्न पुढचा आहे, हटवा. तुमचा निधी आला असेल त्या निधीचा तुम्ही काय करा. पण हे संडास इथं शौचालय कोणी माणूस संडासाला बसलाच नाही पाहिजे.
तुमचं म्हणणं असं आहे.
ही घाण बंद झाली पाहिजे.
त्यांची सोय करा दुसरीकडं.
सदर रमाईनगरमधील महिलांनी नगर परिषदेला वेळोवेळी निवेदन देऊन देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाहीये. सदर शौचालयाची जागा ही खाजगी असून या खाजगी जागेत पूर्वीच्या ग्रामपंचायतच्या काळात अतिक्रमण ग्रामपंचायतने केले असून सदर जागेचा वाद सुरू आहे. त्यामुळे जागा मालकांकडून शौचालयाला विरोध होत असून ते तात्काळ नगर परिषदेत तोडण्यात यावे अशी मागणी देखील स्थानिक महिला व पुरुषांकडून करण्यात येते. रमाई नगर कालिका रोड येथील नागरिकांच्या समस्या समजून घेत आता तरी चांदवड नगर परिषदेला जाग येईल अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे. लवकर काम न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.